हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिव्हर्स या 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळासारखे गोड राहा आणि सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांना सगळ्या गोष्टी हव्या त्या मिळोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करूया आणि या मकर संक्रांतीच्या सणाला हेच स्वामींकडे मागणं मागूयात. तर काल म्हणजे 2 दिवसमध्ये मागचे जे तुम्ही व्हिडिओ जे पाहिले तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर संक्रांतीमुळे काय झालं, माझ्या मागं जरासा गोंधळ होता, त्यामुळं मला जमलं नाही म्हणजे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी. तर मी जे 3-4 दिवसाचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपण एकत्र शूट केलेले आहे. तर जे ब्लाऊज आपण स्टिच केलेले आहेत तर ते ब्लाऊज आपण पहिले पाहूयात. तर मी कोणते कोणते ब्लाऊज स्टिच केले ते तुम्हाला मी दाखवते. तर आज नेमकं 3-4 दिवसाचे जे व्हिडिओ आहेत आपण ते एकत्र शूट केलेले आहे. आणि आता सध्या जे मी तुम्हाला आपण 3 दिवसाचे जे व्हिडिओ आहे ते एकत्र शूट केले होते आणि तेच व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेले आहे, कारण कामामुळे मला वेळ मिळाला नाही. तर जसं जमेल मी तसे ते 3 दिवसाचा ब्लॉग जो ब्लाऊजचा व्हिडिओ आहे तो एकत्र शूट केलेला होता, तो एकत्रच मी टाकलेला आहे. तर जर कोणाला काही वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण होऊ शकतं असं ना, नाही का, म्हणजे काहींना वाटू शकतं की हा व्हिडिओ एकत्र का आहे, तर कामामुळे मला जमलं नाही आणि त्यामुळे तो व्हिडिओ मी एकत्र काढलेला आहे. तर इथे ना आज आहे 20 तारीख आणि आज आहे संडे, सॉरी आज आहे एक मिनिट, तर आज आहे 19 तारीख आणि आज आहे संडे. तर आता मी आत्ता वाजलेले आहे 6:45. तर मी 6:45 वाजता व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहे. तर मी आज दिवसभरात जे ब्लाऊज स्टिच केले तर इथून पुढचे जे व्हिडिओ येतील ना ते लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी येऊन जातील. तर इथून पुढे व्हिडिओ असे एकत्र येणार नाही, कारण सध्या लोड जरा कमी झालेला आहे, त्यामुळे आपले इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते एकत्र येतील. तर जे ब्लाऊज मी आज स्टिच केलेले आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा जो सिल्कचा ब्लाऊज आहे जो की मटका गळा स्टिच केलेला आहे, सिल्कचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली हा, आणि पुढे हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे या पद्धतीने.
हे पाहू शकता. तर खूप सुंदर असा फोर टक्सचा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. हा ब्लाऊज मी एक स्टिच केलेला आहे फोर टक्सचा, सिम्पल not लटकन आहे. आता इथून पुढे जरी काही ब्लाऊज डिझाईन असेल तर त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करत जाईल आणि ब्लाऊज डिझाईन्सचे व्हिडिओ पण टाकणार आहे. कारण सध्या म्हणजे संक्रांतीनंतर थोडंसं रिलॅक्स आहे, म्हणजे काम आहे बट आहे म्हणजे नॉर्मल. तर हे पाहू शकता, हा एक सेकंडवाला ब्लाऊज आहे जो की पानगळा आहे, बटरफ्लाय टाकलेला आहे, खाली नॉर्मल असे रिबीन्स सोडलेले आहेत आणि गळ्याला असा गोल्डन कलरचा गोट केलेला आहे, आपण हे पाहू शकता. आणि पुढचा जो गळा आहे तो पुढे या पद्धतीने हे पाहू शकता. तर पुढे हे मी फोर टक्स ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आधी जो पिंक कलरचा ब्लाऊज मी दाखवला तो त्याच कस्टमरचा हा सेम ब्लाऊज आहे. आणि याला बाहीला साडीची जी लेस आहे ती आहे आणि गळ्याला गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि त्याचा जो गळा आहे तो या पद्धतीने बटरफ्लाय स्टिच केलेला आहे. तर हा आहे अजून एक तिसरा ब्लाऊज जो की गोल गळा नाही आहे ॲक्च्युली, हा व्ही शेपमध्ये, व्ही शेप पण नाही, पानगळाच आहे ॲक्च्युली, पानगळा म्हटलं तरी चालेल. तर हा पानगळा आहे, बॅकला नॉड लटकन आहे सिम्पल. आणि म्हणजे जास्त हा जो पानगळा आहे ना हा जास्त मी डीप घेतलेला नाही आहे, हे तुम्ही पाहू शकता. एक मिनटं, हे पहा, हा जो पानगळा आहे ना याला मी असं फार आकार नाही दिलेला, नॉर्मल असा गळा घेतलेला आहे आणि पुढे फोर टक्स आहे, हे पाहू शकता. या पद्धतीने पुढे फोर टक्स आहे, याचे हुक लूप वगैरे लावून झालेले आहे. फोर टक्स आहे, नॉट लटकन आहे सिल्वर कलरचे आणि जवळजवळ 3.5 इंचाची जी बाही आहे ती आहे. तर हा ब्लाऊज आणि हा ग्रीन ब्लाऊज, सॉरी, तर हा ग्रीन ब्लाऊज आणि हा ब्लाऊज एक पण पुन्हा हा पिंकवाला ब्लाऊज जो आहे तो सेम एकाच कस्टमरचे 3 ब्लाऊज आहे. तर हे तीनही ब्लाऊज आज स्टिच करून झालेले आहेत. आणि अजून जो एक ब्लाऊज आहे तर हा एक ब्लाऊज मी आता स्टिच केलेला आहे, नेटचा ब्लाऊज आहे, हे पाहू शकता. स्काय ब्ल्यू कलर, स्काय कलरचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली, तो पूर्ण नेटचा आहे आणि हा दुसऱ्या कस्टमरचा आहे. तर फिनिशिंग वगैरे तुम्ही पाहू शकता, एकदम रेडीमेड ब्लाऊजसारखी फिनिशिंग आहे आपल्या ब्लाऊजची. तर इथे तुम्ही पाहू शकता नेटचा ब्लाऊज आहे आणि इथे या पद्धतीने प्रिन्सेस कट आणि इथे नॉर्मल एक टक्स मारलेला आहे, जो की मी नेहमी सांगते मारायला हवा. तर हा एक प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हे पाहू शकता, प्रिन्सेस कट आणि पुढे या पद्धतीने डीप नेक गळा आहे सिम्पल. 13.5 इंच उंची आहे ब्लाऊजची आणि 3 इंच बाही आहे ब्लाऊजची आणि 2.25 इंचाची शोल्डर पट्टी, 9 इंच चेस्ट आणि 7.75 इंच त्याची कमर, म्हणजे 31, 31.5 त्याची कमर आहे. तर या पद्धतीने हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे जो की डीप नेकचा स्टिच केलेला आहे. तर सेम आहे ना याच कस्टमरचा अजून एक ब्लाऊज आहे जो की आहे हा, जो मी आत्ता घेणार आहे स्टिच करायला. म्हणजे पूर्ण असा नेट दिसत असेल तुम्हाला, चिकन वर्क म्हणतो ना आपण सिक्वेन्समध्ये, हे पहा दिसतोय का, सिक्वेन्स आहे त्याला थोडे थोडे आणि चिकन वर्कचा प्रिंटेड ब्लाऊज आहे ॲक्च्युली हा. तर हा एक ब्लाऊज मी आत्ता स्टिच करायला घेणार आहे. तर अजून एक गोष्ट दाखवायची म्हणजे, तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर हे जे तुम्ही पाहताय ना ही साडी, तर ही जी साडी आहे ना हे पाहू शकता, म्हणजे पिंक कलरची राणी कलरची साडी आहे ॲक्च्युली. आणि त्याचा जो काठ आहे ना तो असा चिंतामणी कलरचा आहे. तर ती साडी मी अशी ठेवली ना, तर हे पहा हा आहे काठ त्याचा आणि ही राणी कलरची आहे साडी या पद्धतीने. तर ही एका कस्टमरची साडी आहे आणि हा जो ब्लाऊज, हा ही दुसरी साडी दिसते, तर ही या पद्धतीने अशी वाईन कलरची साडी आहे, म्हणजे पैठणीच आहे ॲक्च्युली, दोन्हीही पैठणी आहे. तर ही एक साडी आहे ज्याचा की असा पदर आहे, खूप सुंदर असा पदर आहे त्याचा या पद्धतीने रेड कलरचा. आणि वांगी कलरची साडी आहे जी की अशी आहे. तर पूर्ण पैठणी आहे ती. तसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये ब्लाऊज स्टिच केल्यानंतर दाखवणारच आहे, बट आत्ता मी तुम्हाला दाखवते. तर ही एक साडी आहे आणि ती एक साडी आहे पिको फॉल करायला. तर तुम्हाला मी दाखवते. तर तुम्हाला मी जी जी पिंक कलरची साडी दाखवली त्यावरचा हा जो रेडीमेड वर्कवाला ब्लाऊज आहे ज्याला रेडीमेड गळा आलेला आहे. आता ही उलटी साईड आहे, तुम्हाला मी खोलून दाखवते. हे पाहू शकता, हा बाहीला या पद्धतीने वर्क आहे, पानगळा आहे, रेडीमेड पानगळा आहे हा गळ्याला सुद्धा खूप सुंदर असा. तर हे पाहू शकता तुम्ही, हा एक ब्लाऊज आहे जो की मला प्रिन्सेस कटचा स्टिच करायचा आहे. सुपारीचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली हा एका नवरीचा. आणि दुसरा जो ब्लाऊज आहे ना तो म्हणजे ज्या वाईन कलरची, वाईन म्हणजे वांगी कलरची साडी आहे त्यावर हा रेड कलरचा ब्लाऊज आलेला आहे. तर पूर्ण रेड ब्लाऊज आणि या पद्धतीने त्याला काट आलेले आहे. तर हा प्लेन ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मी थोडासा साडीतला या पद्धतीने पट्टा काढून घेतलेला आहे जो की गोट केल्यानंतर या पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये छान वाटेल. तर हा ब्लाऊज या मापावर शिवायचा आहे, कटोरी आहे जो की, आणि हा पण सेम त्याच कस्टमरचा कटोरी ब्लाऊज आहे. आणि <coughs> हा एक ब्लाऊज आहे जो की मला स्टिच करायचा आहे. आणि सेम जी ब्रायडल आहे त्या ब्रायडलचा हा सुपारीचा ब्लाऊज प्लस मला अजून एक ब्लाऊज आहे जो की तिचाच आहे. हा ग्रीन कलरचा पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे जो की मला नवरीचा स्टिच करायचा आहे. तर यापैकी मला उद्या म्हणजे अर्जंट जो ब्लाऊज आहे ना तो हा रेडवाला आहे, हा रेडवाला मला उद्या द्यायचा आहे. तर तर त्यांचेच हे जे साधे ब्लाऊज आहेत म्हणजे घरातले त्यांचेच, म्हणजे सासूबाईंचे त्यांच्या सिंपल साधे ब्लाऊज आहेत हे. तर हे 4 ब्लाऊज आहे जे की मला स्टिच करायचे आहेत. तर मी आधी म्हणजे आज संध्याकाळी मी या ब्लाऊजची कटिंग करणार आहे आणि हे ब्लाऊज मला उद्या दुपारपर्यंत द्यायचे आहेत. तर उद्या सकाळी मी लवकर येऊन हे ब्लाऊज स्टिच करेल सगळे तिन्हीच्या तिन्ही पण. तर चला तुम्हाला पुढचं आपण शेअर करूया. आणि जे नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुम्हाला बोलले जे की आहेत, एवढे ब्लाऊज मला कट करायचे आहेत. आणि हे ब्लाऊज मी आत्ता जस्ट तुम्हाला दाखवले ना, तर हे मी स्टिच केलेले ब्लाऊज आहे जे की असे आहेत. तर हा एक, हा एक, हा एक आणि दुसरा जो आहे तर हा एक नेटवाला आहे. तर हा नेटचा ब्लाऊज पण आहे जो की स्टिच केलेला आहे. तर बाकीचे हुकलूक वगैरे झालेले आहे, पण ह्या ब्लाऊजची हुकलूक बाकी आहे. तर ह्या ब्लाऊजची हुकलूक करायला मी देणार आहे जाताना. तर हे सगळे ब्लाऊज आज 1, 2, 3, 4 आणि तो 5वा, तर आज दिवसभरामध्ये झालेले आहे 5 ब्लाऊज स्टिच करून झालेले आहे. आणि आत्ता हा मापाचा ब्लाऊज आहे ग्रीनवाला, जो की या मापावर शिवायचा आहे. तर चला आपण हा ब्लाऊज स्टिच करून या 2 ब्लाऊजला पिको फॉल करून घेणार आहे, म्हणजे उद्याचं काम जरा सोयीस्कर होईल. कारण उद्या कस्टमरला मला या दोन्हीही साड्या ही लेट द्यायची आहे, पण ही साडी मला उद्या अर्जंट द्यायची आहे. तर जमलं तर ही साडी करेल, नाही तर ही साडी मी लवकरात लवकर करून देईल. आणि आत्ता तुम्ही पाहू शकता राईट 7 2 ते 3 मिनटं कमी आहे फक्त, 1 5 2-3 मिनटं कमी आहे फक्त 7ला. तर चला आपण लगेचच म्हणजे थोडक्यात हे माप पाहू शकता, मागे पुढे जरा 7 तर वाजल्याला आलेलेच आहेत, म्हणजे 7चा टाईम धरूयात आपण, दोरा वगैरे चेंज करूच तर. तर हे जे ब्लाऊज आहे पिंकवालं, तर हे मी घेते स्टिच करायला, कारण मला हे ब्लाऊज पण मैत्रिणीचं आहे जे की द्यायचं आहे कंप्लीट करून. तर सगळ्यांचे ब्लाऊज होतात, नेमके आपले जवळचे ब्लाऊज राहतात. तर हे ब्लाऊज आपण कंप्लीट करून घेणार आहोत आणि त्यानंतर ह्या ब्लाऊजला पिको फॉल करून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ आपला कंटिन्यू करूया.
तर हॅलो, आता जो तुमच्याशी व्हिडिओ मी केला तर त्या व्हिडिओ पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. तर इथे ना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, आनंदाची, ती पण पुन्हा तेजू आली आहे आणि पुन्हा तेजूने गोल्ड मेडल आणलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. एक मिनिट थांब ना, नंतर दाखवता, मी सांगते आधी. महाराष्ट्र अष्टेडू मर्दानी आखाडा असोसिएट, तुम्हाला दिसतंय का? पाहू शकता तुम्ही. असोसिएटतर्फे तेजूला पुन्हा एकदा हे पाहू शकता. एक मिनिट, हे पहा, आता दिसतंय, स्पष्ट दिसतंय का आता? हे पहा, महाराष्ट्र अष्टेडू मर्दानी आखाडा चॅम्पियनशिप 2024-25 19-20 स्टेट अष्टेडू मर्दानी आखाडा कॉम्पिटिशन, म्हणजे स्टेट लेवलला तेजूनं पुन्हा एकदा गोल्ड मेडल आणलेलं आहे. आणि मी पहिलं, तुम्ही जर जुना व्हिडिओ पाहिला नसेल तर आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे ही का तेजूने पुन्हा एकदा गोल्ड मेडल आणलेला आहे. तुम्ही जर संक्रांतीचा ब्लॉग जर पाहिला असेल, जो की जुना म्हणजे मागचा या आधीचा व्हिडिओ, तर त्यामध्ये मी गडबडीत संक्रांतीच्या कामातच तुम्हाला सांगितलं होतं की तेजूला गोल्ड आहे. तर तेजूनं आज डेट किती आज 19 जानेवारी आहे आणि आज मागच्या रविवारी ती स्पर्धा होती जी की जिल्हास्तरीय होती आणि ही जी आहे ही स्टेट लेवलला म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये पुन्हा तेजूने गोल्ड मेडल आणलेलं आहे. आणि हे पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल, हे पहा. तर तिनं पुन्हा एकदा गोल्ड मेडल आणलेलं आहे. आणि दाखव ग, हे तिला खोल तुझ्या हातानं, हे तिला 500 रुपयाचं प्राईज मिळालेलं आहे. हे पहा, हां, 500 रुपयाचं प्राईज तिला मिळालेलं आहे. आणि तिचे पप्पा खूप हॅप्पी आहे, आम्ही पण खूप हॅप्पी आहोत. 2 तारखेला फेब्रुवारीमध्ये पुन्हा तिची परीक्षा आहे, जी ह्याच चॅम्पियनशिपच आहे का, तर कराटेची पुन्हा एकदा शिवकालीन जे आपण बोलतो तर ते शिवकालीन खेळमध्ये ही तरबेज आहे आणि खूप सुंदर करते. मी पहिले जर जुने व्हिडिओ पाहिले नसेल तर पहा, त्यामध्ये खूप छान करते. आणि पुन्हा एकदा तिनं गोल्ड मेडल आणून आम्हाला आश्चर्यचकित केला आहेस तो आज. खूप भारी वाटले मला, खूप हॅप्पी आहे मी. ते 500 रुपयापेक्षा ते गोल्ड मेडल फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि सगळ्यात म्हणजे एकदम खरं सांगते तर स्वामी आहे तिथं, स्वामींच्या साक्षीने खरंच सांगते मी, हे तुम्हाला स्वामी दिसत असतील तर ती सकाळी अक्षरशः स्वामींना म्हणत होती, ते हात दाखव, हे पाहू शकता तुम्ही तिच्या हाताला इथं प्रॅक्टिस करताना दिसतंय का तुम्हाला, हे लागलेलं होतं. आणि तरी सुद्धा तिनं स्वामींचं नाव घेऊन स्पर्धेला गेली ती आणि स्वामींना बोलली की माझ्यासोबत चला आणि आज मला पुन्हा गोल्ड मेडल मिळवायचं आहे. तिनं पुन्हा एकदा मिळवलं आहे, त्यासाठी तुझे खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप आभार, thank you.
बाय.
बोल बाय.
बाय.
तर ती घरी चालली आहे, तिचे पप्पा आलेले आहे. मी एवढी एक साडी जी आहे ती राहिलेली ती करते आणि एवढी आनंदाची गोष्ट काम करता करता शेअर करावं लागत आहे, त्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे आपल्याकडे नसतो. तर हेच आयुष्य आहे म्हणायचं आणि पुढे आपलं काम करत राहायचं. पण मी फार हॅप्पी आहे की तेजूनं गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, खूप म्हणजे खूप आनंदी आहे मी. तर चला मी तुम्हाला पुढे तो व्हिडिओ काय फोटो वगैरे असेल तो पण जोडेल. जो पहिला गोल्ड मेडल मिळालेला आहे तो सुद्धा एक फोटो आहे. तर मागच्या वेळेस मी व्हिडिओमध्ये बोलले की मी टाकल, पण माझ्या लक्षात राहिलं नाही आणि मी टाकलेलं नाही, तर तो पण टाकेल मी फर्स्टवाला, आणि आत्ता जो मिळालेला आहे तर ते पण टाकेल मी. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता मी एवढी साडी करून हे सगळे ब्लाऊज कटिंगला घेऊन जाणार आहे घरी. तर कदाचित कटिंग केल्यानंतर तुम्हाला म्हणजे मी फक्त कटिंग करणार आहे रात्री, कारण आज फार दमलेली आहे. आज मी जवळजवळ 6 ब्लाऊज स्टिच केलेले आहे दिवसभरामध्ये 6. तर लोड नाही म्हणता म्हणता संक्रांत झाली तरी लोड चालू आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करते आणि कटिंग झाल्यानंतर ब्लाऊज पुन्हा एकदा व्हिडिओ तुमच्याशी कंटिन्यू करते. तर चला.